माय बापा, मला दे की रे थोडी तर भाजी दे ह्याच्यात, एकटाच खायलास का?
नाही नाही, तुला नाही बाई, मला
मा एवढी भाजी एकटा खाणार का?
मी एकटा खाणार आहे, मला नाही बाबा.
दोन पीस टाक बाबा मला ह्याच्यात.
नाही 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 नाही.
तेवढा नसते, दोन दोन प्लेट असतात का? दे दोन पीस ह्याच्यात.
ए बघा बाबा, ए धर तिकडे हे.
दोनच दे बाबा, एकटा असते का असं खायचं? मी मागवली भाजी.
ए बाई.
मी माझ्यासाठी मागवली बाबा, तू दे मला भाजी ह्याच्यात.
काय करावं?
दे दोन पीस.
अरे.
माय नसतं एवढं, मी घेत असते दोन प्लेट.
अरे मला पुरत नाही बाई.
नको रे बाबा.
अरे.
नाही नाही, मी देणार नाही. ही पण मी घेणार आणि ही पण मी घेणार, तू घेणार नाही.
ए, नको, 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 असं नको.
नाही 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 नाही, तुला नसते, तू खाल्ला चिकन.
आई, बघ की मला सांग बाई, मला अरे, सांग, सांग, सांग.
तसं नसते बाबा, दोन्ही माझ्यासाठी असते हे. मग हे पिसे पिसे मी घेते, तू शेरवा शेरवा खा. मी पिसे पिसे घेते, तू शेरवा शेरवा खा. हा, मी एवढं खाणार, तू हे खायचं, मी हे खाणार.
आता मी काय
कांदे बी एवढे घेतेत का एकट्यासाठी? ही कांदे बी तुला एवढे, मी एवढे घेते, लिंबू पण घेते, तू एवढंच खा.
हा,
तसं नसतंय, एवढं राहतंय माझ्या एकट्यासाठी आहे हे सगळं.
नका खाऊ.
तू शेरवा खायचं असतंय आणि मी पीस खायचं असतंय.
नका मला खाऊ, मी चाललो, मी खाऊ.
नका बाबा, धर तू शेरवा खा, मीच मी खाते बा पीस मग.